नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या आर्थिक जागरूकता विषयक चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही मोबाईल चार्जिंग करतच असाल, परंतु आपल्या घरी नव्हे, तुम्ही बाहेर कुठेतरी जर मोबाईल चार्जिंग करत असाल तर मोबाईल चार्जिंग करताय सावध राहा. ज्यूस जॅकिंगचा भयंकर धोका तुम्ही समजून घेतला आहे का? आपण गोंधळात पडत असाल तर ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. या व्हिडिओमध्ये आपण मोबाईल हॅकिंगच्या धक्कादायक जगात डोकावणार आहोत, जिथे सायबर गुन्हेगार सार्वजनिक चार्जिंग पोर्टचा वापर करून तुमचा संवेदनशील डेटा चोरतात. या सापळ्यात अडकू नका. ज्यूस जॅकिंगच्या वाढत्या धोक्यापासून स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी तज्ज्ञांचे उपाय जाणून घ्या. लक्षात ठेवा, तुमची वैयक्तिक माहिती म्हणजे तुमचं सोनं आहे. सायबर सुरक्षा वाढवण्यासाठी या महत्त्वाच्या प्रवासात आमच्यासोबत राहा. आत्ताच व्हिडिओ पहा आणि स्वतःला सुरक्षित ठेवा. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचा विषय तो म्हणजे मोबाईल चार्जिंग करताय सावधान, तुमचा संवेदनशील डेटा चोरला जाऊ शकतो. JuceJacking समजून घ्या. मित्रांनो, आजकाल मोबाईलशिवाय जीवन अपूर्ण वाटतं. सतत इंटरनेट, कॉल्स, चॅटिंग आणि कामासाठी मोबाईलचा वापर वाढला आहे. पण त्याचसोबत मोबाईल चार्जिंगशी संबंधित एक गंभीर धोका निर्माण झाला आहे. तो कोणता? JuceJacking. जर तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जसे की railway station, mall, airport, cafe अनोळखी चार्जिंग पोर्टला मोबाईल लावून चार्ज करत असाल तर सावधान, तुमचा मोबाईल डेटा चोरीला जाऊ शकतो किंवा तुमच्या फोनमध्ये हॅकर्स मालवेअर इन्स्टॉल करू शकतात. मित्रांनो, भारतामध्ये मोबाईल चार्जिंगसाठी असे सेंटर्स मोजक्या शहरातच असतील किंवा आपल्याला बऱ्याच ठिकाणी आढळत नाहीत, परंतु परदेशामध्ये बऱ्याच ठिकाणी आढळतात, ज्याचे आपल्याला स्क्रीनवर फोटो दिसत असतील. तरीसुद्धा आपण सावध असणं गरजेचं आहे. आज आपण पाहू सुरुवातीला JuceJacking म्हणजे काय आणि त्यापासून सावध कसं राहायचं. तर JuceJacking हा सायबर हल्ल्याचा एक प्रकार आहे, जिथे सायबर गुन्हेगार अनोळखी चार्जिंग पोर्ट किंवा चार्जिंग केबलच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलमधील संवेदनशील माहिती चोरू शकतात. यामध्ये दोन प्रकार असतात. पहिला प्रकार डेटा चोरी. मोबाईल चार्जिंगच्या वेळी हॅकर्स तुमचे संपर्क ईमेल्स, मेसेजेस, पासवर्ड आणि बँकिंग माहिती कॉपी करून वापरू शकतात. दुसरा प्रकार मालवेअर इन्स्टॉलेशन. सायबर गुन्हेगार तुमच्या मोबाईलमध्ये मालवेअर किंवा डेटा चोरी करणारे ॲप्स इन्स्टॉल करून तुमच्या फोनचा ताबा मिळवू शकतात. हे झाले दोन प्रकार. आता पहा, ही ज्यूस जॅकिंगची कार्यपद्धती कोणत्या स्टेप बाय स्टेप चालत असते. तर पहिली स्टेप, सायबर गुन्हेगार सार्वजनिक ठिकाणी एक फसवे चार्जिंग पोर्ट किंवा संक्रमित चार्जिंग केबल लावतात. दुसरी स्टेप, तुम्ही तुमचा फोन त्या चार्जिंग पोर्टला जोडता. तिसरी स्टेप, त्या पोर्टमध्ये आधीच एक मालवेअर प्रोग्राम किंवा डेटा चोरणारे सॉफ्टवेअर इन्स्टॉल असते. चौथी स्टेप, मोबाईल चार्ज होऊ लागतो, पण त्याचवेळी तुमच्या मोबाईलमधील डेटा सायबर गुन्हेगारांपर्यंत पोहोचायला लागतो. पाचवा स्टेप, काही प्रकरणांमध्ये हॅकर्स तुमच्या मोबाईलचा संपूर्ण ताबा मिळवून तुमच्या गोपनीय माहितीचा गैरवापर करू शकता. कुठे आणि कसे होऊ शकते JuiceJacking ते आता पाहून घ्या. JuiceJacking प्रामुख्याने सार्वजनिक चार्जिंग पोर्ट असलेल्या ठिकाणी होण्याची शक्यता जास्त असते, जसे की रेल्वे स्टेशन आणि बस स्थानक, मॉल्स आणि कॅफे, एअरपोर्ट आणि हॉटेल लॉबी, कॉन्फरन्स हॉल आणि सार्वजनिक कार्यालय, जिथे मोफत चार्जिंग सुविधा दिली जाते अशी सर्व ठिकाणं. तर ज्यूस जॅकिंगमुळे होणारे धोके कोणते? तर बँकिंग माहिती चोरीला जाऊ शकते, तुमच्या खात्यातून पैसे चोरी होऊ शकतात, व्यक्तिगत फोटो आणि व्हिडिओजचा गैरवापर होऊ शकतो, सोशल मीडिया आणि ईमेल अकाउंट हॅक होऊ शकतात, तुमच्या फोनचा संपूर्ण ताबा हॅकर्सद्वारे घेतला जाऊ शकतो. आता पहा, या ज्यूस जॅकिंगपासून बचाव करण्यासाठी प्रभावी उपाय कोणते आहेत? तर सार्वजनिक चार्जिंग पोर्ट टाळा. शक्यतो सार्वजनिक चार्जिंग पोर्टचा वापर करू नका. तुमच्या स्वतःचे चार्जर आणि प्लगचाच वापर करा. नंतर डेटा ट्रान्सफर डिसेबल करा. तुमच्या फोनच्या यू एस बी सेटिंगमध्ये चार्ज ओनली किंवा no data transfer mode select करा, हे महत्त्वाचे आहे. आयफोन वापरत असल्यास ट्रस्ट this computer विचारले तर डोंट ट्रस्टवर क्लिक करा. नंतर पॉवर बँक वापरा. स्वतःच्या पॉवर बँकचा वापर करा. जर बाहेर प्रवास करत असाल तर पूर्ण चार्ज करूनच घरातून निघा. त्यानंतर यू एस बी डेटा ब्लॉकरचा वापर करा. U S B data blocker हा एक छोटा ॲडॅप्टर असतो जो केवळ चार्जिंगसाठी काम करतो आणि डेटा ट्रान्सफर ब्लॉक करतो. हा सायबर सुरक्षेसाठी प्रभावी उपाय आहे. त्यानंतर अनोळखी चार्जिंग केबल्सचा वापर टाळा. इतरांच्या केबल किंवा चार्जरचा वापर करू नका. हॅकर संक्रमित केबलमध्ये डेटा चोरणारे सॉफ्टवेअर प्रोग्रॅम करू शकतात. त्यानंतर मोबाईलमध्ये मजबूत पासवर्ड ठेवा. सुरक्षित पासवर्ड आणि biometric securities, face unlock, fingerprint हे वापरा. टू फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजे टू एफ ए सक्रिय करा. सायबर सुरक्षा ॲप्स वापरा. सायबर हल्ल्यापासून संरक्षणासाठी मोबाईल सेक्युरिटी आणि अँटीव्हायरस ॲप इन्स्टॉल करा. त्यानंतर M C F A, Kaspersky, Norton, Bitdefender सारख्या सेक्युरिटी ॲपचा वापर करा. मोबाईल ऑपरेटिंग सिस्टम अपडेट ठेवा. मोबाईलचा ओ एस आणि सेक्युरिटी सॉफ्टवेअर नियमित अपडेट करत राहा. हे अपडेट नवीन मालवेअर आणि हॅकिंग तंत्रापासून संरक्षण देतात. तर मित्रांनो, मोबाईल चार्जिंग हे आपल्यासाठी रोजचेच काम असते, पण सावधगिरी बाळगली नाही तर मोठा धोका निर्माण होऊ शकतो. सायबर गुन्हेगार नवनवीन तंत्र वापरून संवेदनशील माहिती चोरण्याचे मार्ग शोधत असतात. त्यामुळे महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा: सार्वजनिक चार्जिंग पोर्टचा वापर टाळा. स्वतःचा चार्जर आणि पॉवर बँक वापरा. U S B data blocker आणि मोबाईल सेक्युरिटी उपायांचा अवलंब करा. तुमच्या थोड्याशा दक्षतेमुळे मोठ्या आर्थिक आणि वैयक्तिक नुकसानीपासून तुम्ही वाचू शकता. मोबाईल चार्जिंग करताना जपून, अन्यथा तुमचा डेटा हॅक होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, तुमच्या सुरक्षिततेसाठी हा व्हिडिओ शेअर करा. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर तुमच्या मित्र परिवारांसोबत शेअर करा आणि त्यांनाही सुरक्षित ठेवा. सुरक्षित राहा, सायबर गुन्हेगारांपासून सावध राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओत. धन्यवाद.